कल्याण पूर्व ड प्रभाग क्षेत्रामध्ये रस्ता फुटपाथ मोकळे करण्यासाठी मोठी कारवाई. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांच्या निर्देशाने अतिरिक्त आयुक्त गोडसे व उपआयुक्त अतिक्रमण विभाग समीर भूमकर यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पूर्वेतील ड प्रभाग क्षेत्र अंतर्गत सहाय्यक आयुक्त उमेश यमगर व त्यांचे अधिपत्याखालील पथकांनी अनधिकृतपणे विक्री व्यवसाय करणारे फेरीवाले व इतर यांचेवर धडक कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली असून अद्यापपर्यंत एकूण सेहेचाळीस हातगाड्या जप्त केल्या आहेत. पुढील कारवाई प्रभाग क्षेत्रातील Poona link road, Shri Malang road, शंभर फुटी रोड, खडेगोळवली गाव रस्ता, विठ्ठलवाडी स्टेशन रस्ता व म्हात्रे नाका तसेच इतर गर्दीचे ठिकाणी प्रभावीरित्या करण्यात आली. तसेच ड प्रभाग क्षेत्र कार्यालयातून सर्व संबंधितांना जाहीरपणे आवाहन करण्यात येते की आपली जप्त केलेली हातगाडी परत मिळवणेकामी आपण प्रभाग कार्यालयात येऊ नये, कारण सदर कारवाईबाबत आपणास यापूर्वीच महापालिकेने सूचित केले होते. रस्त्यावर वाहतूक कोंडी आणि फुटपाथवर अतिक्रमण झाल्यास ही कारवाई अशाच प्रमाणे निरंतर चालू राहणार आहे, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. Sharad Shinde, Aadiraj media, Kalyan.
चढून चढून कुठून येते आवाज? तुझ्या फोनमधून आहे, तुला दिसत आहे.
Sharad Shinde, Aadiraj media, Kalyan.
ते कन्वर्ट करायला लागतो व्हॉइस तुझा, तो तुमच्या ह्याच्यात दिसत नाही, तुका येतच नाही माझ्या ह्याच्यात काय काय. बाकी वेळेला व्हॉइस.